मित्रांनो, PM किसान योजनेचा 17वा हप्ता सर्वांच्या खात्यावर म्हणजे महाराष्ट्रातील जवळपास 90 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित झाला असं सांगण्यात येत आहे सरकारतर्फे. परंतु मित्रांनो, खरंच 90 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर 17वा हप्ता वितरित झाला का, आणि झाला नाही तर का झाला नाही याविषयी जी आता काही शेतकरी आहेत ज्यांना असा प्रश्न पडला की आम्हाला तर 16व्या हप्त्यापर्यंत सर्व हप्ते पडले, पण आता काय झालं, 17वा हप्ता का नाही पडला? तर त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, 17वा हप्ता हा 18 जूनला सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर म्हणजे जवळपास शासनातर्फे असं सांगण्यात आलं आहे की 90 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर हा हप्ता वितरित झाला आहे. परंतु मित्रांनो, असे बरेचसे शेतकरी आहेत ज्यांच्या खात्यावर अजूनसुद्धा PM किसान योजनेचा 17वा हप्ता वितरित झालेला नाही. तर मित्रांनो, त्यांनी जेव्हा याविषयीचे स्टेटस वगैरे चेक केलं तेव्हा असं सांगण्यात येत आहे की आता काही शेतकरी कृषी सेवकाला सुद्धा भेटून आलेले आहेत, तर त्यांना असं सांगितलं जात आहे की तुमची KYC complete नाही, तुमची KYC complete करून घ्या. परंतु मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांनी KYC तर ऑलरेडी करून घेतलेली आहे, कारण की जवळपास एक वर्षापूर्वीच KYCचा ऑप्शन आला होता आणि KYC करायला सांगितली होती. तर सर्व शेतकऱ्यांनी ही KYC करून घेतलेली होती. परंतु मित्रांनो, यावेळेस 17वा हप्ता जेव्हा स्टेटस चेक केलं जाते तेव्हा KYC not complete दाखवत आहे. परंतु मित्रांनो, हे तुमचं असं जे तुमच्याकडून चूक वगैरे काही झालेली नाही, ही चूक म्हणजे त्यांच्या सर्व्हरमध्ये चूक आहे. आणि ही चूक जे साईट राहते त्याच्यामध्ये तुम्ही जेव्हा साईटवर गेल्याच्यानंतर स्टेटस चेक करत आहात त्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन नंबर वगैरे टाकल्याच्यानंतर eKYC not completed असं काहीतरी म्हणत आहे. आणि जेव्हा eKYC complete करण्यासाठी ट्राय करत आहोत, आधार नंबर टाकला की eKYC already done असं म्हणत आहे. तर मित्रांनो, हा काही नाही, तुमच्याकडे काही दोष नाही किंवा कृषी सहाय्यकाकडे दोष नाही, हा दोष आहे साईटचा. त्यामुळे मित्रांनो, साईटमध्ये काहीतरी इश्यू आला आहे, त्याच्यामुळे तुमची eKYC तिथं कंप्लीट झालेली दाखवत नाही, त्यामुळे तुम्हाला 17वा हप्ता हा मिळालेला नाही. तुम्हाला 17वा हप्ता जर तुमचं लँड सीडिंग वगैरे ओके नसेल तर तुमचा 17वा हप्ता रोखून ठेवलेला आहे, परंतु तुमची फक्त eKYC complete नाही असं दाखवलेलं आहे. तर तुमचा 17वा हप्ता तुम्ही जे सर्व्हरमध्ये प्रॉब्लेम चालू आहे, इश्यू चालू आहे ते सॉल्व्ह झाल्याच्यानंतर तुमचा 17वा हप्ता मिळून जाईल. आणि जर तुमचं लँड सीडिंग वगैरे सगळं ओके असूनसुद्धा तिथे अजूनसुद्धा लँड सीडिंग not okay म्हणत आहे तर तुम्हाला लागलीच कृषी सेवकाला भेटायचं आहे आणि त्यांच्याकडून आणि तलाठ्याकडून तुमचं जे प्रॉब्लेम दाखवत आहे तो सॉल्व्ह करून घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला 17वा हप्ता तुमच्या खात्यावर वितरित होईल. जर ही माहिती आवडली असेल मित्रांनो तर चॅनलला परत एकदा सांगतो, सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन नवीन अपडेट मिळतील. धन्यवाद.